महाराष्ट्र एका लहानशा गावात नानाभाऊजाय नावाचा धडाडीचा माणूस राहायचा. अंगानं साधा, पण स्वभावानं पोलादी. अन्यायाविरुद्ध उभं राहणं हेच त्याचं आयुष्य होतं. गावकरी त्याला मान देत, कारण तो कधीही खोट्याच्या बाजूनं उभा राहिला नाही. त्याच गावात भैरव पाटील नावाचा एक निर्दयी जमीनदार होता. त्याची सत्ता, पैसा आणि माणसं सगळं काही दहशतीवर उभं होतं. गरीब शेतकऱ्यांची जमीन बळकावणं, पाणी अडवणं, खोट्या केसेस टाकणं हे सगळं त्याच्यासाठी रोजचंच होतं. एके दिवशी भैरव पाटलानं नानाभाऊंच्या काकांची जमीन जबरदस्तीनं घेतली. नानाभाऊ गप्प बसला नाही. तो थेट पाटलाच्या दारात गेला आणि स्पष्ट शब्दात म्हणाला, "ही जमीन परत दे, नाहीतर हा अन्याय तुलाच महागात पडेल." तो दिवसच कठोर दुश्मनीची सुरुवात ठरला.
भैरव पाटलाने नानाभाऊवर खोटा गुन्हा दाखल केला.
पोलीस, गुंड सगळे त्याच्या बाजूने होते. नानाभाऊ काही काळ गाव सोडून गेला, पण तो पळून गेला नव्हता. तो तयारीसाठी गेला होता. काही महिन्यांनी नानाभाऊ परत आला, अजून मजबूत, अजून शांत. त्याने गावकऱ्यांना एकत्र केलं, पुरावे जमा केले आणि भैरव पाटलाच्या प्रत्येक काळ्या कृत्याचा पर्दाफाश केला. गावात भीतीऐवजी हिंमत पसरली. शेवटी तो दिवस आला जेव्हा भैरव पाटील कायद्याच्या कचाट्यात सापडला. त्याची सत्ता कोसळली, गुंड पळाले आणि गाव पुन्हा मोकळा श्वास घेऊ लागलं. नानाभाऊने कुठलाही बदला घेतला नाही. तो फक्त एवढंच म्हणाला, "दुश्मनी माणसाशी नाही, अन्यायाशी असते." आणि म्हणूनच नानाभाऊ जायचं नाव आजही त्या गावात.